काय वेगळं वाटलं? सगळ्यात जास्त आकर्षक कुठली गोष्ट वाटली?
सगळ्यात आकर्षक गोष्ट वाटली की जी मुंबईचं जे बनवलेलं आहे. ह्या गोष्टींमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट त्यांनी काय डिस्प्लेला लावले बघायचे तुम्हाला. तर हे गाईज, मी हिमांशू तुमचं स्वागत करतो माझ्या न्यू व्लॉगमध्ये. आणि गाईज, आता आपण चाललोय सेटवरती. फिल्म आपली जी शूट होत होतं काल, त्या शूट सी सेटवरती आपण चाललोय, कारण की आपलं सकाळी आज शूट नव्हतं, आपलं उद्या बहुतेक शूट लागेल. सो आता टाईम आहे तर सेटवर तर जातो, सेटवरती जरा अ, तोंड दाखवतो, भेटतो आणि नंतर मग आपण जाऊ कालाघोडा फेस्टिवलला. गाईज, आत्ता मी मेट्रोने चाललोय आणि ही मेट्रो आपण वरून बघतो, मेट्रो ही अंडरग्राऊंड मेट्रो आहे आणि आता आपण खालीच जातोय. मला पण माहित नाही नक्की कुठं जायचंय, काय जायचंय. हा खालीचा प्लॅटफॉर्म आहे बघा, हे प्लॅटफॉर्म आहे खाली, एकदम अंडर म्हणजे जमिनीच्या खालून मेट्रो जाते. पहिल्यांदा बघतोय मी आणि पहिल्यांदा जातोय. आपण चाललोय कालाघोडा फेस्टिवलला. हे बघा, हे सगळं असं आहे एकदम डेंजर. कुठं टेक्नॉलॉजी कुठं गेले बघा. हे बघा, हे मेट्रोचं हे आहे. गाईज, आता बघा ट्रेन आलेली आहे, मेट्रो आलेली आहे. आता डोअर ओपन होतील आणि मग आपण आतमध्ये एंटर करू. गाईज, आता मी उतरलो इथं हुतात्मा चौक मेट्रो स्टेशनला आणि आता इथनं आपण मॅप टाकू आणि बघू कसं जायचं काला घोडा फेस्टिवलला. हे बघा, काला घोडा फेस्टिवल इथूनच सुरुवात आहे. आणि गाईज, ही अ, शिडी बघा, अशी बघा, तुम्हाला दिसत असेल का नाही माहित नाही, पण एकदम सरळ अशी शिडी आहे बघा, डायरेक्ट स्वर्गाकडे जायचा रस्ता असाच असेल ना, काय माहिती. पण इथून बाहेर पडायचा तर रस्ता असाच आहे. सो आता आपण पडलोय मेट्रोच्या बाहेर आणि आता इथनं आपण गुगल करू, मॅपवर टाकू आणि जाऊ चालत चालत कालाघोडा फेस्टिवल बघायला. बघूया, पण आज सुट्टी पण आहे आणि सगळ्या गोष्टी आहेत, सो म्हटलं चला जाऊन येऊ. बघा, आपण डायरेक्ट कुठं आलो आता. इथनं एक पाच ते दहा मिनिटाचं चालत आपण वॉकिंग डिस्टन्सवरती कालाघोडा फेस्टिवल. इथनं आपण सरळ चालत गेलो ना तर कालाघोडा फेस्टिवलचं ते हे आहे. आणि हा हुतात्मा चौक आहे बघा. आता इथना रस्ता मला माहित आहे, मॅपवर टाकायची गरज नाही, कारण की मी मागं पण एकदा आलो होतो कालाघोडा फेस्टिवलला, तर त्यामुळे आता काय टाकायची गरज नाही मॅपला, चालत जाऊ शकतो मी आरामात. आता आलोय मी इथे आणि आता आपण इथनं चाललोय काळा काळा घोडा फेस्टिवलला. सो काय आहे काळा घोडा फेस्टिवल, आणि बऱ्याचशा गो- लोकांना माहित असेल काय आहे काळा घोडा फेस्टिवल, पण काय काय लोकांना माहित नसते काय आहे काळा घो- घोडा फेस्टिवल. सो मी तुम्हाला आता दाखवतो तिथं जाऊन काय काय, म्हणजे एकदम युनिक अशा गोष्टींनी अं, घोड्याचे असे ते अं, हे काय बोलतात त्याला, त्यांची प्रतिकृती बनवतात प्रतिकृती बनवतात अं, वेगवेगळ्या सगळ्या गोष्टींनी. सो मी दाखवेन तुम्हाला, मी काय सांगत नाही आता. अं, मला सांगता म्हणजे सांगताना सांगायला जमणार नाही. सो आपण तिथं गेल्याच्या नंतर मी तुम्हाला सगळ्या गोष्टी दाखवेन. सो आता आलोय मी, आता इथनं आपण जाऊ चालत चालत चालत, जवळच आहे, एक दहा दहा मिनिटं लागतील चालत. सो आता इथनं जाऊ आपण चालत आणि मग मी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी दाखवतो. आणि गाईज, आपण सकाळी गेलो होतो सेटवरती, सो बघून आलो, कारण की आजचं शूट चालू आहे त्यांचं. ते दंगल वगैरे झाली होती ना त्या काळी, दंगल वगैरे झाली होती, सगळी पब्लिक वगैरे, सो Crowd चा वगैरे ते आजचं शूट चालू आहे, ते आज आटपून घेतील. सो उद्या शूट लागला तर आपल्याला आज रात्री फोन येईल, त्यामुळे त्यामुळे आज आपल्याला सुट्टी होती. मग सुट्टी होतीच आणि मग काळा घोडा फेस्टिवल पण लागला होता. सो म्हटलं चला जाऊन येऊ आपण. तसं पण घरी काही काम नव्हतं म्हणून मग अं, आलो आपण इकडे. आता इथं फिरू वगैरे आणि मग संध्याकाळी आपण जाऊ घरी. गाईज, आता आपण फायनली पोहोचलोय काळा घोडा art फेस्टिवलला आणि ही एंट्री आहे, इथनं तुम्ही बघू शकता. ही बघा, ही एंट्री आहे. पण या एंट्रीमध्ये एंट्री जर करायची असेल इथून आतमध्ये तर हा बघा, हा क्यू आर कोड स्कॅन करायचा. इकडे बाहेरच आहे रस्त्यावरती, हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या बाहेर हे बाहेर हे क्यू आर कोड लावले आहेत. हे क्यू आर कोड स्कॅन करून एक फॉर्म येतो, तो फॉर्म सबमिट करावा लागतं आणि फॉर्म सबमिट केल्याच्या नंतर मग तुम्ही ह्या इथून आतमध्ये त्यांना दाखवून तुम्ही या गेटने आतमध्ये एंट्री करू शकता. आणि हे बघा, काळा घोडा art फेस्टिवल. सो इथं आपल्याला आतमध्ये जायचं आहे. सो अजून आपण पहिले हे क्यू आर कोड स्कॅन करून पहिला फॉर्म फिलअप करू. फॉर्म फिलअप केल्याच्या नंतर आपण इथनं आतमध्ये एंट्री करू. काहीच आहे बघा, इथनं आतमध्ये एंट्री करू शकतो आपण. नंतर इथे या सगळ्या गोष्टी चेकिंग केल्या जातात. चेकिंग केल्याच्या नंतर आपण आतमध्ये एंट्री करू शकतो. हे बघा, प्रत्येक दोनदा चेकिंग होते. चेकिंग केल्याच्या नंतर हा बघा, हा तुम्ही बघू शकता काळा घोडा. ह्या काळ्या घोड्याचा फेस्टिवल असतो नेहमी. सो हे बघा, आता मी तुम्हाला एक एक करून सगळ्या गोष्टी दाखवतो. आपण आता आतमध्ये इकडे एंट्री करू. सो चलो गाईज, आपण जाऊ आतमध्ये. तुम्ही बघू शकता, हे बघा, हे अशा प्रकारे त्यांनी हाताने हाताने वर्क करताय ते. हे बघा, किती सुंदर असं पेंटिंग ते करतायत. पूर्णपणे हाताने पेंटिंग करतायत ते. आणि अशाच ह्या साईडला पण हाताने वर्क केलेलं. हे बघा,
ఇది కాంతార वाला बोलते वो कांतारा. वो डिफाइन करते हैं कल्चर. हाँ हाँ कल्चर डिफाइन.
हे सगळं हाताने त्यांनी पेंट केलेले आहे.
ये क्या है, गोली है.
गाईज, हे हे फोटो नीट बघा किंवा हे स्ट्रक्चर जे बनवलं ते नीट बघा, कारण की पहिले लोक बॅट बॉल, सापशिडी, पत्ते, कॅरम, गोट्या ह्या सगळ्या पद्धतीने भवरे आहेत. परत अ, तुम्ही बघू शकता अ, विटू दांडू आहे. ह्या सगळ्या गोष्टी पहिले लहान पोरं खेळत होते किंवा ह्या सगळ्या गोष्टींचा हे होतं, क्रेज होता. पण आता पबजी आल्यापासून सगळ्या गोष्टी लोक विसरत चाललेत आणि प्र- प्र- सारखं पबजी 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 बस, बाकी ह्या सगळ्या गोष्टींचा विसर होत पडत चाललाय प्रत्येक मुलाला, प्रत्येक लहान मुलाला. तर प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये तुम्ही पबजी बघू शकता, पण ह्या गोष्टींपासून दूर होत चाललेत लोक. सो गाईज, हे काय आहे माहिती तुम्हाला? माहित आहे हे काय आहे? पूर्वी माहिती आहे एस टी डी होते या प्रकारच्या अशा. पहिले प्रत्येक बूथ असायचे असे, तेव्हा फोन नव्हते तेव्हा ह्या अशा प्रकारचे बूथ असायचे. एक रुपयाचा कॉईन टाकायचा आतमध्ये आणि आपण कोणालाही फोन लावू शकत होतो. पण ह्या गोष्टी पण आता अ, नामोनिशान मिटत चाललंय ह्या सगळ्या गोष्टींचा, ऑलमोस्ट मिट मिटलेला आहे या फोनच्या युगामध्ये. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत या फेस्टिवलमध्ये. हे तर तुम्हाला कळलंच असेल काय आहे. थांबा जरा, मी लांबून दाखवतो तुम्हाला. आता कळलं काय आहे हे? हा आहे आगरी लोकांचा, काय बोलतात त्याला, खास खास गोष्ट ही आगरी लोकांसाठी. ही आहे कोलंबी, मोठी कोलंबी आहे ही. हे कशापासून बनवलंय तुम्हाला माहित आहे? बघा, प्लॅस्टिकच्या बॉटल आहेत आणि प्लॅस्टिकच्या बॉटल पासून हे बनवलंय. माहिती आहे ना, ही थम्सअपची का कसली तरी प्लॅस्टिकची बॉटल आणि या प्लॅस्टिकच्या बॉटल पासून ही गोष्ट त्यांनी बनवली. कसलं भारी डोकं लावलंय. आणि गाईज, तुम्ही बघू शकता हा जो पुतळा आहे, या पुतळ्याचं मिनिंग मी तुम्हाला सांगतो. हे पहिले लोक काय करायचे, दगडांपासून वस्तू बनवायचे, बरोबर? दगडांपासून वस्तू बनवत बनवत ते नंतर माणसं आलीत लाकडावरती, लाकडापासून वस्तू बनवायला लागले. त्याच्यानंतर काचेच्या वस्तू लोक बनवायला लागले. आणि आता तर एवढी प्रगत गोष्ट झाली की ते डायरेक्ट टेक्नॉलॉजी एवढी वाढली की डायरेक्ट वायरिंगपासून सगळ्या गोष्टी बनतात. सो या पुतळ्याचा हाच मिनिंग आहे. बघा, डायरेक्ट दगडापासून आज वायरीपर्यंत एवढी टेक्नॉलॉजी फास्ट आणि पुढे निघून गेलेली आहे. सो ह्याच ह्याच गोष्टीचा यांनी या पुतळ्यामध्ये दाखवलाय. हे art वरती तुम्ही बघू शकता अग्नी आणि खाली जल. या जल आणि अग्नीचं कॉम्बिनेशन करून ह्या गोष्टी त्यांनी बनवल्या आहेत. आणि गाईज, तुम्हाला दाखवतो मी ह्या गोष्टींमध्ये सर्वात महत्वाची गोष्ट त्यांनी काय डिस्प्लेला लावले बघायचे तुम्हाला. हा बघा, हिमांशू सुर्वे. सगळी लोक ह्या चेहऱ्याला बघण्यासाठी खास करून ह्या फेस्टिवलला येत आहेत. बघा, तुम्ही पण बघून घ्या. काय साधा काम नाही एवढ्या मोठ्या फेस्टिवलमध्ये आपला स्वतःचा फोटो बघ लावणं म्हणजे लय मोठी गोष्ट आहे. तरी पण त्या दिवशी ते मला मागत होते फोटो, तो ह्याच गोष्टीसाठी मागवून लावण्यासाठी हा फोटो माझ्याकडे मागत होते. तुम्ही बघू शकता, तुम्ही पण बघून घ्या. कधी आलात काळा घोडा फेस्टिवलला तर हा चेहरा बघायला विसरू नका. काय बघा, थोडक्यात त्यांनी मुंबई, हार्ट ऑफ मुंबईचं एक चांगलं उदाहरण इथं दाखवलेलं आहे. हे बघा, हे आहे दादर, मुंबईची जान रिक्षा, राम राम. हे आहे अंधेरी.
मुलुंड म्हणजे प्रत्येक स्टेशनची अं, घाटकोपर, प्रत्येक स्टेशन आहे बघा इथं. मुंबई मेरी जान, हे वर्ल्ड थ्री डी, काला घोडा. परत तुम्ही इकडे खाली बघू शकता मायानगरी, मुंबई मायानगरी. हे art म्हणजे प्रत्येक गोष्ट कसं काय मुंबई मराठी, मुंबई म्हटल्यावर मराठी पाहिजेच, या सगळ्या गोष्टींचा. आणि सर्वात बेस्ट हा माझा लालबागचा राजा, मुंबईची आन बान आणि शान. त्याच्यानंतर हा गेटवे ऑफ इंडिया. या सगळ्या गोष्टी इथं हे बघा, मिसळ, वडापाव, अं, साफसफाई करणारे कर्मचारी, नंतर हे वाहतूक करणारे, वस्तू वाहतूक करण्याचे हे म्हणजे ट्रेन, रेल्वे, सगळे म्हातारीचा बूट, सगळ्या गोष्टीचं इथं ताजमहाल आहे बघा, ताज हॉटेल, सगळ्या गोष्टींचं त्यांनी इथं हे बनवलेलं आहे. हे बघा, प्रत्येक गोष्टीचा बारीक बारीक अभ्यास करून हे art बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. म्हणजे थोडक्यात त्यांनी मुंबई, पूर्ण मुंबई त्यांनी एकाच फ्रेम मध्ये पूर्णपणे बनवून टाकली आहे.
एकदम अच्छे से खींचेगा, फिर मैं पहले तेरा खींच के बना.
दरवर्षी?
हा, दरवर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासून तर ह्या फेस्टिवल आम्ही येतो. मी ऍक्च्युली रायगडचा आहे, महाड महाडमधून आलो होतो. माझं एक काम होतं मुंबईमध्ये, असं मला कळलं की तर काळा घोडा फेस्टिवल, त्यामुळे मी व्हिजिट करायला आलो.
ठीक है.
प्रत्येक अ, गोष्ट इथं बघण्यासारखी आहे. ज्या गोष्टी ज्या गोष्टी बनवल्या आहेत इथे, काही ना काहीतरी मिनिंग आहे आणि अ, पूर्ण बघण्यासारखं सगळं.
बे
काय वेगळं वाटलं? सगळ्यात जास्त आकर्षक कुठली गोष्ट वाटली?
सगळ्यात अ, आकर्षक गोष्ट वाटली की जी मुंबईचं जे बनवलेलं आहे ते म्हणजे मुंबईमध्ये ज्या ज्या गोष्टी आपल्याला बघायला भेटतात, अ, अगदी वडापावपासून, मिसळपासून, अगदी म्हणजे अ, जे साफसफाई करणारे कामगार आहेत, ते सगळ्या गोष्टीचा त्यांनी एकाच फ्रेममध्ये अख्खी मुंबई बसवलेली आहे. ती गोष्ट अगदी बघण्यासारखी आहे.
आणि अं, गेल्या वर्षी आला होता तेव्हा असाच अनुभव होता, यावेळी काही वेगळं वाटतंय का?
ह्यावेळी त्याच्यापेक्षा बेटर त्यांनी ह्या गोष्टी बनवलेल्या आहेत. मागच्या वर्षी पण होत्या, बऱ्यापैकी होत्या. ते मागच्या वर्षी आपण त्या अ, वस्तू फेकून देतो त्या गोष्टींपासून त्यांनी बनवलं होतं, पण ह्यावेळी एकदम वेगळं आहे, त्याच्यापेक्षा वेगळं, खूप भारी.
एक मिनिट, मी तुमचं नाव
नाव घ्या, नाव घ्या.
नाव काय?
हिमांशू सुर्वे.
हिमांशू.
सुर्वे.
आणि गाईज, तुम्ही बघितलं जसं ह्याच्या आधीची जी व्हिडिओ होती त्याच्यामध्ये ई टी व्ही भारत तुम्ही जे बघताय, ई टी व्ही भारतवरती आता माझी मुलाखत घेतली ह्या अ, काय काळा घोडा फेस्टिवलसाठी. सो तुम्ही पण ई टी व्ही भारत बघाच आणि जर नसेल ई टी व्ही भारत म्हणजे तुमच्याकडनं जर चुकलं तर मी तुम्हाला लिंक शेअर करीन किंवा मी माझ्या सोशल मीडियावर पण ती लिंक शेअर करीन. तुम्ही नक्की आवर्जून बघा, कारण की ई टी व्ही भारतवाल्यांनी माझी मुलाखत घेतली, कसं आहे काय आहे, कारण की मी गेल्या वर्षी पण आलेलो, ह्या वर्षी पण आलोय बघायला, तर त्यांनी मला बघितलेलं वाटतं आणि एकदम चिकना असा पोरगा बघितल्याच्या नंतर त्यांना वाटलं असेल की बा बाबा हे जे घ्यावी मुलाखत म्हणून घेतली, बाकी काय विषय नाही. आणि काय तुम्ही बघू शकता, ही माझ्या कामाची गोष्ट आहे, मुंबई सिटी ऑफ फिल्म. आणि या प्रकारे त्यांनी ही गोष्ट बनवलेली आहे पूर्णपणे. हे बघा, रोल बनव, रोल आहेत, रोल, कॅमेऱ्याचे रोल, जे आधी जे रोल टाकून जे मूवी बनवायचे ते आहे roll. Mumbai city of film, खूप भारी. आणि गाईज, जर ह्या गोष्टी जर इथं लावायच्याच होत्या तर मग आम्हाला शिकवलं कशाला ह्या सगळ्या गोष्टींचा? ह्या पट्टीचा तर मी कधी वापरच केला नाही, ह्या गोष्टी ह्या पट्टीचा पण नाही. फक्त चित्रकलेला सूर्य बिर्य जर काढायचा असेल तर ह्या पट्टीचा मी वापर केला, बाकी त्या पट्टीचा सरळ पट्टीचा मी वापर केलाय, त्रिकोणी पट्टी दोन पट्टींचा तर वापरच नाही केलाय. आणि ही जी काय गोष्ट होती त्या कंपास पेटीमध्ये ती तर कधी आयुष्यात कामालाच नाही आली, मी तर वापरलीच नाही. आणि ही मागं जो तुम्ही हा कर्कटक बघू शकताय, हा कर्कटक फक्त पोरं शाळेत आहे ना, कोण उभा वगैरे राहिला तर तो जर बसणार असेल तर त्याच्या फक्त बेंचवरती लावून तो बसल्यावरती ते टोचण्यासाठी हा त्याचा वापर करायचे, बस एवढाच वापर व्हायचा ह्या सगळ्या गोष्टींचा, बाकी काय वापर नाही व्हायचा. आणि गाईज तुम्ही बघू शकता हे हाताने इथं पेंटिंग चालू आहे, ते पण लाईव्ह. मोबाईलमध्ये जो सेम फोटो आहे तसा सेम फोटो त्यांनी हाताने इथं काढलेला आहे. एकदम भारी पेंटिंग काढले त्यांनी. गाईज ही पेंटिंग बघा यार, काय काढले यार पेंटिंग, ही हाताने काढलेली पेंटिंग आहे. असं वाटतंय की कुठ एकदम काच ठेवली आणि काचेच्या समोर हा सगळा दृश्य दिसतोय, अशा प्रकारे पेंटिंग काढले. तुमची पेंटिंग बघा तुम्ही फक्त, हे बघा काय पेंटिंग आहे यार, बेकार पेंटिंग काढले, खूप भारी पेंटिंग काढले, खूप भारी. हे बघा तुम्ही बघताय या किती भारी भारी पेंटिंग या ठिकाणी आहेत. इथे पण तुम्ही मागे बघू शकताय बघा किती सुंदर पेंटिंग आहेत, ते पण हाताने काढलेले. सो खूप सुंदर असे पेंटिंग आहे तिथे आणि खूप भारी भारी कलाकृती आपल्याला बघायला भेटते. तुम्ही इथं काळा घोडा फेस्टिवलला आलात ना, काळा घोडा फेस्टिवलच्या बाहेरच art प्लाझा आहे, art प्लाझा गॅलरी आहे, तिथे तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी बघायला भेटतील. त्यांनी बाहेरच एक्झिबिशनसाठी लावलेले आहेत. हा बघा, हे पूर्ण असं सगळं एक्झिबिशनसाठी लावलेत. आणि हे आहे मागं तुम्ही हे बघताय ना, हे आहे art प्लाझा.
सो गाईज, आता फायनली निघालो मी इकडनं काळा घोडा फेस्टिवलवरनं. सो आता मेट्रो स्टेशनलाच आहे, तुम्ही बघू शकता अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन, जसं मगाशी मी तुम्हाला दाखवलं होतं तस- त्याचप्रमाणे. सो आता निघालो, आता घरी जातो, फ्रेश वगैरे होतो, कारण की आपल्याला उद्या परत फोन आलेला, उद्या शूट आहे आपलं सकाळी नेहमीप्रमाणे सहा वाजता सहा वाजता कॉल टाईम आहे. सो आपल्याला उद्या सकाळी लवकर जावं लागेल. सो आता वेळ आली आहे तुमच्या सर्वांची रजा घ्यायची. सो हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.